प्रसिद्ध अभिनेता सैफ अली खान यांच्यावर काल मध्यरात्री एका अज्ञात व्यक्तीनं घरात घुसून जीवघेणा हल्ला केला. त्यांना उपचारासाठी लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. त्यांना हल्ल्यात 6 जखमा झाल्या आहेत. शस्त्रक्रिया करून मणक्यात अडकलेला चाकूचा तुकडा काढण्यात आल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. डाव्या हातावर आणि पायाच्या उजव्या बाजूला झालेल्या खोल जखमांवर प्लॅस्टिक सर्जरी केली आहे. 1-2 दिवसात सैफ यांना रुग्णालयातून सोडलं जाईल, अशी माहिती लीलावती रुग्णालयाच्या डॉक्टरांनी दिली आहे. चोरीच्या उद्देशानं हा आरोपी घरात घुसल्याची प्राथमिक माहिती आहे. हा आरोपी जिन्यानं घरात घुसल्याचं CCTV चित्रणात दिसत असल्याचं पोलीस उपायुक्त दीक्षित गेडाम यांनी सांगितलं. या प्रकरणी वांद्रे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका आरोपीची माहिती पोलिसांना मिळाली. आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांची 10 पथकं कार्यरत असल्याचं गेडाम म्हणाले.
काल रात्री अभिनेता सैफ अली खान यांच्या घरी जी घटना घडलेली आहे, त्या अनुषंगाने एक आरोपी याने शिड्यांचा वापर करून बिल्डिंगमध्ये एंट्री करून शिड्यांचा वापर करून अभिनेता सैफ अली खान यांच्या घरी एंट्री केलेल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तो एक्युज्ड चे डिटेल्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत. त्या आरोपीला अटक करण्यासाठी 10 डिटेक्शनच्या टीम्स विविध ठिकाणी काम करतायत. लवकरच आरोपीला अटक करण्यात येईल आणि पुढचे डिटेल्स घेण्यात येतील.
सैफ अली खान यांच्यावर हल्ला केलेल्या आरोपीची संपूर्ण माहिती पोलिसांनी आपल्याला दिली असून या प्रकरणी पोलिसांची कारवाई सुरू असल्याची माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली. मुंबई देशातलं सर्वात सुरक्षित शहर आहे. काही दुर्दैवी घटना घडतात, मात्र अशा घटनांमुळे मुंबईला असुरक्षित म्हणणं योग्य नाही. मुंबईतली सुरक्षितता वाढवण्यासाठी सरकार प्रयत्नशील राहील, असं उत्तर मुख्यमंत्र्यांनी विरोधकांच्या टीकेला दिलं आहे.
मला असं वाटतं की देशातल्या मेगा सिटीमध्ये सर्वात सुरक्षित मुंबई आहे. हे खरं आहे की कधी कधी काही घटना घडतात, त्याला गंभीरतेने देखील घेतलं पाहिजे, पण केवळ त्या घटनांमुळे मुंबई असुरक्षित आहे असं म्हणणं हे याकरता योग्य होणार नाही की याने मुंबईची प्रतिमा देखील खराब होते, पण ते अधिक सुरक्षित राहिलं पाहिजे या दृष्टीनं निश्चित सरकार प्रयत्न करेल.